करतो रे माझ्याबद्दल काय खोटं खोटं बोलतो?
तू गोरी नाही?
मी बोलले मला गोरीचा घमंड आहे.
तू गोरी आहे की नाही? तू गोरी आहे की नाही?
मला नाही कसला घमंड बिमंड.
मग मी काय म्हणून तुला काय वाटतं? हा हा बोल बोल ना, मारा तुला मी.
मला काय नाही वाटत तू काळा आहे तर. मला काही नाही वाटत, चुप ना. तिला नाही आवडत यार ओरडलेलं नाही आवडत, मी आधीच सांगते. ओरडलेलं पसंत नाही तिला, ओरडलेलं पण पसंत नाही.
मग चला घरी आता.
ती अशी सायलेंट बोलायला लागतं. शपथ घे.
सो काय काय शिव पाहिजे.
मी अशी कधी मला घमंड केला कशावरती परत?
मग तू पंधरा पंधरा दिवस राहशील तिकडे जाऊन.
तू बोलला राहायला, मी तर नव्हती राहत. मी मागेच बोलली होती मला.
चल बाबा मग आता घरी चल. खरं आमचं लग्नाच्या आधी ठरलेलं होतं की दोन तीन दिवस पाठवायचं हिला.
हम्म.
पंधरा दिवस पंधरा दिवस राहिले.
तुझं पण तेच ठरलं होतं ना की मी तुझ्याशिवाय राहून सर्व करून जाशील काय चपलीने मारेल तिला.
कुठल्या कुठल्या पोरीसोबत गेलतो का गोव्याला? अक्कल आहे का तुला? हा काय काय येणार नाही तू घरी आता? हा
कशाला येणार घरी बिरी ती?
पडली, अगं पडली, अगं पडली.
का पडली पडली लावलं घरी? काय आहे घरी? काय आहे काय आमचं यायला?
चल जाऊ चल.
अरे बाबा, ए बाई तुलाच आणले, हे हे करू नको, तुला तुलाच आणले बेटा. हे घे धर.
जा पाठी जा, पाठी बस चल.
काय झालं? चाय पण आणले, घे पिऊन प्यायची असेल तर.
तू पी बाबा,
मला रोज भेटले चाय तुझ्या.
चाय चाय भेटते सगळीकडे. अरे खा ना.
तू आला ना सर्व पिऊन. काय काय तुझ्यासाठी नॉर्मलच आहे ना.
म्हणजे काय पिऊन आलं? चल आता घरी जाऊ.
मला नाही यायचं घरी बिरी, मी काय येऊ?
दहा किती पंधरा दिवस झाले तुला.
किती दिवस झाले तूच विचार कर ना.
पंधरा दिवस पंधरा दिवस. मग तू चल, तेरा तारखेलाच बोललो तुला मी, चल जाऊ बोललो तुला मी.
तू गेला ना तिकडं पार्टी करायला गोव्याला मला सोडून.
मला काम होतं ऑफिसचं, वर्क फ्रॉम होम होतं.
हम्म ऑफिसच्या ऑफिसच्या कामाचं नाव करून ना तुझे गोव्याला लय मस्त पैकी मचावलं एकदम.
काय नाही केलं.
घे बाबू, तेच नाही
मग तुला बोललो चल जाऊ परत गोव्याला, चल आता चल गोव्याला.
तुला न्यायचीस, तू मला तेव्हाच घेऊन गेला असता. हा गाईस,
अगं तू मम्मीकडे गेलेली, तू मम्मीकडे गेलेली ना?
खोटं नको बोलू, मी बोलते सांग. मी मम्मीकडे गेलती मला मान्य आहे.
हा मग
पण मी तुला काय बोलली, तू गोव्याला जायच्या पहिल्याच मी निघालेली ना यायला. माझं फक्त ठरलं होतं की माझ्या भाच्याचा बर्थडे होता, बर्थडे करायचा आणि लगेच दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी यायचा.
काय दुसऱ्या दिवशी, तू दुसऱ्या दिवशी
येणार होती मी, बोललेली तुला लगेच मी तीन दिवसांनी येणार होती. काय मला बोलला हा ठीक आहे आता नको येऊ, मी तुला उद्या नंतर परवा येतो घ्यायला, आता मी कामामध्ये बिझी आहे. म्हणजे ठीक आहे तू कामात बिझी आहे. तर त्यानंतर ह्यांनी प्लॅन केला बहिणी गोव्याला जायचा केला की नाही.
तू सांगितलं नाही मी तुला. कधी सांगायचं पडलं?
अचानक मला अचानक सांगितलं आणि तयारी बियारी झाली आणि रात्रीचं जेव्हा ट्रेनला बसायला चालला ना तेव्हा बोलतो की मी चाललो गोव्याला.
कधी?
ते पण मला व्हॉट्सअपला आणि फोटो पाठवला सीटचा, फक्त पाय आणि सीटचा.
तू तुला
मला वाटलं हा फोटो जुना बिना असेल बाबा काश्मीर बिश्मीरला जातानाचा. नंतर बघते तर अरे टायमिंग बिमिंग तोच आहे, लोकेशन पण तोच आहे. मग मी फोन केला तेव्हा मला बोलला की हा बोलतो मी चाललो बोलतो गोव्याला, तर माझी रात्रीची ट्रेन आहे, मी सकाळी पोहोचून तिथं. तेव्हा मग मी बोलली जाऊ दे, मी तशी पण आधी निघाले होते ना यायला, मग तुम्हाला का नाही बोलला? तू डायरेक्टली गोव्याला निघून गेला ना, मग तुला बायकोचे काय पडले का?
मी आलो ना पण तेरा तारखेला.
तुला काय बायकोचं पडलेलं का? नाही
अगं तू- अरे तूच बोलते मला मम्मीकडे राहायला बरं वाटतं, मग राहिली ना.
वाटतं बरं, पण तू फिरायला गेला गोव्याला, जर तू गेला तर गोव्याला तुला मला नेणं आहे ना.
मग तुझं म्हणणं काय की मग तुला मम्मीकडे पाठवून मी घरात बसून राहू? हा,
मी कधी तुला बोलले असं?
मग चल जाऊ, चल आता.
मला नाही यायचं आता. तसं पण मी सांगितलेल्या गोष्टी तू काय फॉलोच नाही केल्या, ते कशाला येऊ?
का? तुला गेलो ना फॉलो मी.
मला नको फॉलो करूस, तर माझ्या गोष्टी फॉलो कर सांगितलेलं त्या.
कसलं मग? अगं Goa याच्यासाठी गेलेलो की तुला घेऊन जायचं ना फिरायला. म्हटलं मी आता बघून येतो Goa कसा आहे.
हम्म. तसं पण तू तसं तसं काय तुम्हाला डायरेक्टली घेऊन जाऊ शकत नव्हता ना, तुला काय समजलं नसतं, तुला कोणी तिथं लुटलं असतं, तुझ्यासोबत स्कॅम झाला असता.
अगं तो छोटा बाबू आहे, ऊन लागतं, कसं आहे सिच्युएशन, हॉटेल बिटेल बघायला नको.
सोड, तुला बोलून मतलबच नाही काय. आता आला आता आला लाडामध्ये मला घ्यायला.
काय मतलब नाही.
चुप बस ना, चुप बस.
येते ना तू आज?
मी नाही येणार आज, मला यायचंच नाही का?
का काय तिला गेला घेऊन आले, बोलते आपण तिकडे भेटायचं ना, तिकडे जाऊ. म्हणजे मी घेऊन वाटतंय.
मग का चांगलं नाही वाटत तुला? चांगलं वाटतंय ना मग?
मग चल घरी.
आणि एवढ्या दिवसापासून ना गाईज ब्लॉग पण ह्या गोष्टीमुळे आले ना, त्याच्याने माझा मी त्याला तेच बोलत होते. आणि हा त्याच्यानंतर आता परत चालला होता फिरायला, तर मी याला कधीच बोलली होती की मला घे, मला यायचं, मला यायचंय. तर बोलतो की नाही नाही थांब अजून, थांब अजून थांब. म्हणजे ह्याने मला थांबवलं आता. आणि दोन्हीकडनं बोलतो डबल ढोलकी सर, डबल ढोलकीच येतो, दोन्हीकडनं बोलतो तू
हा का? मजा आली की नाही तुला घरी?
का म्हणून? मजा तर मला कोणाला मजा येत ना माहेरी, सर्वांना मजा येते.
मला ते समजत नाही. मला मला एवढं मला एवढंच सांगायचंय की पोरीला एकतर मम्मीकडे राहायला अं, जायला देत नव्हतो, तर बोलते तुम्ही पाठवत नाही, पाठवत नाही. आणि जेव्हा मी हिला पाठवलं तर बोलते की तू Goa ला का गेला? गाईज मी एवढं बोर झालो घरी, एवढं मला कंटाळा आला. खरं सांगू, मी एकटा गेलो Goa ला, एकटा. समजते की नाही तू? कारण तिला आणि कधी मी मम्मीकडे गेले, फोन केला हिला, येते का? तुला फोन बोलते, आला आला फोन तुझा, आला फोन तुझा.
बोलते अशी, पण तू Goa ला गेला टाकून मला, माझं काय आहे की नाही?
हा, मग तुला सबक तुला सबक शिकवलं मी.
काय नको बघ, मी नाही तुझ्या घरी तिथं राहायला, मला घेऊन दुसरीकडे राहा, मी येते. बोल, दुसरीकडे घेऊन जा मला.
ठीक आहे, चल चालेल, इथंच घे तुझ्या घराच्या इथे घर.
नको तिथं नको बोलते मी तुला.
हा, तुझ्या घराचं काम झालं, तिकडेच राहू आता आपण.
हम्म.
चालेल का?
मला तिथं नाही राहायचं, जे राहिली असते कधीच.
का काय करू मी तो छोटू पोहू आता तो काय आम्ही ना कुठे आलो माहिती आहे आज?
याने आम्हाला एवढं लांब ठेवलं ना की माझे बाबू याला ओळखत पण नव्हते. आज चांगला भाव दिला का तिने?
मम्मीने शिकवलं.
मी मी काय शिकू, कुठे शिकवते का असं? ती याला ओळखत पण बघून बघून नुसतं रडत होती याला.
माझी पोरगी.
तीन तास लागले तिच्यासोबत त्याला बॉन्डिंग करायला. परत
मग तू पंधरा पंधरा दिवस राहशील तिकडे जाऊन.
तू बोलला राहायला, मी तर नव्हती राहत, मी मागेच बोलली होती मला.
चल बाबा, मग आता घरी चल.
खरं आमचं लग्नाच्या आधी ठरलेलं होतं की दोन तीन दिवस पाठवायचं हिला. पंधरा दिवस पंधरा दिवस राहिले.
तुझं पण तेच ठरलं होतं ना की मी तुझ्याशिवाय राहणार नाही, तुला लगेच घ्यायला येत जाईन दोन दिवसांनी. पण तू काय केलं मला टायमावर टाइम.
बघा जे बोलतो लक्षात ठेव.
मी लक्षात, तू पण लक्षात ठेव, तू पण लक्षात ठेव,
बघ दोन दिवस किती म्हणजे फोर्टी एट आवर्स.
तू पण तर लक्षात ठेव ना हरच गोष्ट. मी बोलत नाही सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यासमोर नाही बोलतायत ना, समजे ना. तुला चाय नाही भेटणार, ठीक आहे ना? चाय नाही प्यायची, तू छोटू आहे. बिस्किट दे बाबूला. काय पागल आहे यार, बाबूचे बिस्किट खाऊन टाकतो बसून बसून.
एवढं खाणार आहे कधी? अहो घेऊ बघते कशी बघ.
म्हणून आहे ना गाईज, एवढ्या दिवसापासून ब्लॉग आले ना, आणि मी घरी ब्लॉग तर काढले, नंतर मी शॉर्ट्स काढली, ते तुम्ही बघितली असेल. आणि नंतर हा माझ्याशी नीट बोलतच नव्हता.
मग काय आता हिला गोव्याला घेऊन जाऊ. चल आता गोव्याला जात काय काय असं आहे का?
चुप बस, नको. तू कसं बोलतो मला माहिती आहे.
कसं बोलतो कसं बोलतो म्हणजे काय
तुला काय आठवण बिठवण काही येत नव्हती, तू नुसता ना दिखावा करत होता, आठवण येते येते.
काय तुझ्या आठवण माझी आता बोल. डो च- उशी उशी भिजली माझी तुझ्या आठवणीत रडून रडून. रात्री झोपत नाही मी. माझी उशी भिजली पूर्ण उशी.
मेंटल काय पण बोलतो तू,
अगं म्हणजे सांगतोय माझी उशी भिजली. एवढं रडतो तू नसली माझ्यासोबत, एवढं रडतो ना तुला काय सांगू.
असं बोलू नको. काय नाही रडत,
गाय तिला काय सांगू यार माझा बाबू.
ती पडली बघ इथं पाठी.
काय सांगू, मी जर एवढं प्रेम करतो, एवढं प्रेम करतो, एवढं प्रेम करतो ना, तू ऐक, तू नसते ना मला रडायला येतं, रडायला समजलं ना.
चुप बस. रडली रडली रडली, तू घाबरव, तू खेचू नको, तिला आवडत नाही तुम्हाला खेचलेलं, तिला फक्त प्रेमाने बोललेलं आवडतं. असं वाटतं.
सो मी एवढं सांगतो तुला आता यायचंय की नाही एवढं सांग, मला डोकं खराब करू नको ना. तर बाद मी गोव्याला गेलो म्हणजे काय झालं?
तू डोकं नाही खराब करा.
तू नाही येतं, तुला काय तुला यायची गरज नव्हती तर काय करू मग? तुला म- आवडत नाही Goa बिवा, कोण असतं तिकडं? नाही आवडलं असं म्हणून नाही घेऊन जायचं गोव्याला तुला.
तू आला ना फिरून पिऊन खाऊन सर्व करून जाशील काय चपलीने मारेल तिला पण, तुला पण गोव्यात गेला पोरीसोबत चपलीने मारलं तर तुला पण तिला पण शोधून काढले शोधून.
मी एकटाच गेलेलो ना काय कुठल्या कुठल्या पोरीसोबत गेलतो का गोव्याला? अक्कल आहे का तुला? हा हा काय एकटा गेला? तुझा नवरा एवढा चांगला की एकटा गेला एकटा.
हम्म एकटा जातोय तो.
तू आणि कमी एवढा क्यूट बी दिसत नाही. असं बोलून बोलून तुला वाटत असेल तू गोरी म्हणून लग्न केलं विषय, असं काय नाही.
असं काय नसतं हे, तू माझ्याबद्दल चढू नको कोणाला पण. हा मला काय नाही असं वाटत, मला फरक बी पडत नाही.
तुला घमंड आहे, घमंड तुला.
घे शपथ तुझ्या आईची, माझ्या आईची का शपथ, तुझ्या आईची घे ना शपथ, तुझ्या आईची शपथ घे.
तुझ्या आईची शपथ, तुझ्या आईची शपथ, तुझ्या आईची.
ए का नाटक करतो रे माझ्याबद्दल, काय खोटं खोटं बोलतो?
तू गोरी नाही, तू गोरी आहे की नाही?
मी बोलले मला गोळीचा घमंड आहे,
तू गोरी आहे की नाही?
मला नाही कसला घमंड बिमंड, मला काय नाही वाटत, तू काळा आहे तर मला काय नाही वाटत.
मग मी काय म्हणून तुला काय वाटतं? हा हा बोल बोल ना, मारा तुला मी.
चुप ना, तिला नाही आवडत यार ओरडलेलं, नाही आवडत. मी आधीच सांगते, ओरडलेलं पसंत नाही तिला, ओरडलेलं पण पसंत नाही.
मग चला घरी आता.
ती अशी सायलेंट बोलायला लागतं. शपथ घे.
सो काय काय शेव पाहिजे.
मी अशी कधी मला घमंड केला कशावरती? भोगशील रेवला खोटं बोलतो म्हणून मला पसंत येत नाही तुझ्याशी बोलणं. जाऊ दे.